हाय. आठवते लहानपणी आपण पीटीच्या पिरियडला वर्गातनं ग्राउंडवर जाईपर्यंत एका ओळीत जायचो किंवा शाळा सुरू झाली की आपण शाळेच्या गेटपासनं आपल्या वर्गामध्ये लाईनीत जायचो. तर आत्ता आपल्याला हे वागणं का जमत नाही आहे? म्हणजे बसच्या लाईनमध्ये उभं असताना आपण नेहमी हा प्रयत्न करतो की मला कसं पहिलं बसमध्ये चढता येईल. ट्रेनच्या बाबतीत तर काय बोलायलाच नको. देवस्थानी गेल्यावरती कसं मला पहिला दर्शन घेता येईल हा बहुतेक ठिकाणी प्रयत्न चालू असतो. तर मला असं वाटतं की जे लहानपणी शिकवलं गेलं ते आपण मोठे झाल्यावरती का विसरतोय? I understand की आपल्याकडे पॉप्युलेशनचा जाम मोठा प्रॉब्लेम आहे, पण शिस्तीत राहणं आपल्या हातात आहे. तर ना फक्त शिक्षित असणं आणि सुशिक्षित असणं याचा हाच फरक आहे असं मला वाटतं. कारण की आपण आहे ना लिहायला वाचायला शिकलो आणि शिक्षित झालो, पण समाजात कसं वावरायला हवं यासाठी जो सुशिक्षितपणा अंगी लागतो ना, तो आपण आपल्या लहानपणीच सोडून दिले आणि मोठे झालो आहे. तर एकदा विचार करा, बदलता येईल का? कारण आपण आज जर तसे नाही वागलो तर येणारं भविष्यही नाही वागणार. Thanks.